नमस्कार, Swadgruh recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे, तर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आज आपण बघणार आहोत दूध कसं घोटायचं ते. कोजागिरी पौर्णिमा आपण मस्त अशी आनंदामध्ये साजरी करतो, तर त्यानिमित्त आपण दूध घोटले जाते. तर मग आज तेच बघणार आहोत आपण दूध कसं घोटायचं ते. आता इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे मी. तर बघूया कशी बनवायची ते. एक पॅन गॅसवर ठेवलेला आहे मी. आता आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. अगदी एक चमच पाणी घालून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, जे आपलं जे दूध आहे ते बुडाला लागणार नाही आणि बासुंदी मस्त अशी तयार होईल. आता अर्धा लिटर जरी दूध असेल तरी आपली बासुंदी ही मस्त तयार होते. त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे ते बघणारच आहोत आपण पुढे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझे येणारे व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्याला गॅसवर दूध ठेवलं की गॅसच्या बाजूला जायचं नाही, सतत आपल्याला पळीने असं याला ढवळत राहायचं आहे. त्यामुळे काय होईल, जे वाफा आहे दुधाच्या ते पटकन अशा वर जातात आणि दूध आपलं लवकर घोटायला मदत होते आणि आपलं दूध उतू पण जाणार नाही, म्हणजेच गॅसच्या खाली येणार नाही. तर असं याला ढवळत राहायचं आहे. इकडं आपण गॅसवर दूध ठेवलेलं आहे. आता इकडं दुसरी तयारी करून घेऊया. इथं काजू आणि बदाम घेतलेली आहे. आता आपण याची पावडर करून घेऊया. तर तुम्ही इथं कोरड्या जरी बदामी नाही घेतल्या तर तुम्हाला जर भिजवून घ्यायच्या असतील तर तुम्ही भिजवून याची सालं काढूनसुद्धा दुधामध्ये घालू शकता. मी अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता आपण या दुधामध्ये साखर टाकून घेणार आहोत. आता हे दूध आपलं अर्धा लिटर आहे, तर मी इथं 30 ग्रामच साखर घातलेली आहे. आता 1 लिटर जर दूध असेल तर आपण 70 ते 80 ग्राम साखर याच्यामध्ये घालत असतो. तर थोडं गोड कमी जास्त आपल्या आवडीनुसार आपण इथं करू शकतो. आपण जे पावडर केलं होतं ते पूर्ण आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण इथं बघा, दूध थोडं अर्धं झालं कीच आपल्याला इथं काजू बदामीचं पावडर घालून घ्यायचं आहे. आणि दुधावर आपल्याला इथं साय येऊ द्यायची नाही. साय जर आली तर मग आपली रबडी तयार होईल, म्हणून फक्त आपल्याला दूध हे असं ढवळत राहायचं आहे आणि आपली जी बासुंदी आहे ती मस्त अशी प्लेन तयार होईल. आता आपण काजू बदामीची पावडर ते याच्यामध्ये घातलेलीच आहे. आता आपण इथं मिल्क पावडर घेणार आहोत. बघा, बारक्या चम्मचनं मी 2 चम्मच याच्यामध्ये मिल्क पावडर घालणार आहोत आणि याला लगेचच आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या हे मिल्क पावडरच्या गाठी तयार होतात. पटकन असं याला हलवून घेऊया. आता मी याच्यामध्ये दुसऱ्या चम्मचने 1 चम्मच टाकून घेते. बघा, 2 चम्मच टाकलेला आहे. अगदी कमी दुधामध्ये मस्त अशी बासुंदी तयार होते. जर दुधाचा स्वाद वाढवायचा असेल तर याच्यामध्ये 1 चम्मच तूप घालून घ्या. मस्त अशी बासुंदी तयार होते आणि खायला इतकी चविष्ट लागते. बासुंदी आपली तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडं वेलायची पावडर आणि जायफळाची पावडर घालून घेतलेली आहे. जायफळानं बासुंदीचा स्वाद मस्त लागतो. आणि याच्यामध्ये मी थोडे बदामीचे काप घातलेले आहेत आणि चारोळी टाकलेली आहे.
त्यामुळे दूध आपलं मस्त तयार होतं. बघा, कमी वेळामध्ये झटपट अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे आणि घट्ट पण झालेली आहे. बघू शकता तुम्ही, दूध पण आपलं हे जेवढ्याला तेवढंच आहे. म्हणून एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आपला कोजागिरीसाठी बेत तयार आहे. गरमागरम मसाला खिचडी आहे ही. कांदा पकोडे केलेले आहेत गरम गरम, नरडे, मस्त अशी कढी केलेली आहे आणि आपली बासुंदी. कोजागिरीला तुम्ही हे बेत नक्की बनवून बघा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.